घर, बंगला असो वा रस्ता, कोणतेही कॉन्क्रीट बांधकाम विश्वासाने वापरायचं, गुणवत्तेची हमी देणारं शंभर टक्के German technology, ultra premium concrete. वेळ, पैशाची बचत, शिवाय मजबूतीची खात्री. हाय स्पीड बांधकामासाठी एम फाय क्यूब ते एम सिक्स्टी क्यूब पर्यंत ready mix concrete. Shri Samarth Dhondiraj Maharaj ready mix concrete private limited, Andhali Phata, जुना सातार रोड, पलूस. संपर्क रुपेश चव्हाण नव्याण्णव पंच्याहत्तर पंच्याण्णव एकोणऐंशी बत्तीस आणि राहुल दळवी शहाऐंशी शून्य शून्य पंच्याहत्तर बहात्तर अठ्ठावन्न.
वसगडे बंधाऱ्याने गाठला तळ, पाणी टंचाईने येरळा काठावरील शेती धोक्यात, कृष्णा कालव्याचे पाणी सोडण्याची मागणी. वसगडे येथील येरळा नदीवरील कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्याने तळ गाठल्याने येरळा काठावरील शेती धोक्यात आली आहे. यावर्षीच्या कमी पावसामुळे जिल्ह्यातील कृष्णा नदी कोरडी पडली होती. तरी सुद्धा नोव्हेंबर डिसेंबर महिन्यात धरणातून येणाऱ्या पाण्याचा विसर्ग बघून वसगडे बंधाऱ्यात पाणी साठवण्याचे नियोजन जलसंपदा खात्याच्या वतीने करण्यात आले होते. या उपलब्ध पाणी साठ्यावर आतापर्यंत शेती शक्य झाली, परंतु सातारा जिल्ह्यातील खोडशी धरणातून सायपन पद्धतीने येणारे अडीच टीएमसी पाणी अद्याप न पोहोचल्याने पिके वाळू लागली आहेत. एप्रिल महिन्यातील या आवर्तनावर शेतीचे नियोजन अवलंबून असते, परंतु पाणी टंचाईमुळे दुष्काळ सदृश्य परिस्थितीमुळे शेतकरी हवालदिल बनले आहेत. तारळी धरणातून सव्वीस मार्च रोजी एक टीएमसी पाणी खोडशी बंधाऱ्यात सोडण्यात आले होते. एकतीस किलोमीटरचा प्रवास करून ते पाणी शिरटेमध्ये सहा दिवसानंतर पोहोचले. आमणापूरपर्यंत पाणी आल्याचे सांगण्यात आले, परंतु आज अखेर एकोणतीस दिवस झाले वसगडे बंधाऱ्यापर्यंत पाणी पोहोचले नसल्याने शेतकऱ्यांच्या मधून संताप व्यक्त होत आहे.